नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aryan Biotechच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ऊस या पिकामध्ये फवारणी व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे ही गोष्ट तुमच्यासमोर सांगण्यासाठी हा छोटासा प्रयत्न. तर शेतकरी बंधूंनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. आपल्या ऊस पिकावरती अनेक प्रकारचे कीड रोग होताना किंवा त्याचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला सध्या दिसून येत आहे. आणि फवारणीतून आपल्या ऊसाचे आता इथून पुढं टेम्परेचर जे उष्णता आहे ही मोठ्या प्रमाणात वाढत जाईल, त्यामुळं आपल्या ऊसाची जी ग्रोथ व्हायला पाहिजे, सुरुवातीचे चार ते पाच महिने जे ऊसाची अपेक्षित वाढ व्हायला पाहिजे ती खत व्यवस्थापनामधून आपल्याला भेटणार नाही, कारण टेम्परेचर जास्त असल्यामुळे अनैसर्गिक ताण हे आपल्या पिकावरती होताना दिसतो. ह्याच्यामध्ये सध्या ऊस पिकामध्ये तांबेरा, त्यानंतर पोका बोईंग ह्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. आज आज जर आपण आजूबाजूला जर बघितलं तर ऊसाची संख्या चांगली आहे, ऊसाची जाडी चांगली आहे, ऊस हिरवागार आहे, पण ह्याच्यामध्ये सध्या पोका बोईंग या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला आढळून येत आहे. ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक खालच्या बाजूला कीड झालेली आहे आणि आतून अननसा टाईप म्हणजे तांबेरा टाईप आतून लालसर ऊस झालेला आपल्याला ह्या प्लॉटवरती आपल्याला दिसून येत आहे. तर हे आम्ही ठराविक ऊस सगळ्याकडून काढलेला आहे. हा जो आहे इथून त्याचा जो हे जो रोग आहे इथून जी ऊसाची ग्रोथ आहे ती थांबली जाते. आणि हे होण्याचं जो कारण आहे तर मेजर ह्याच्यामध्ये एक कीड आतून पोखरत जाते आणि वरचा जो शेंडा आहे तो तिथंच थांबतो. आता ह्या ह्याच्यामध्ये बघूया, नाही हे बघा, असं चॉकलेटी आणि लालसर आतून ऊस खराब होतो. आणि ही जी कीड आहे सावकाश बड नेमकं इथं, हा हे बघा, ऊस तर वरून हिरवा आहे आणि आतून पूर्ण लाल झालेला आहे का. हा ही जी कीड आहे ते पोखरत पोखरत आतून जातो आणि आपल्या ऊसाची जी संख्या मेंटेन व्हायला पाहिजे ती होत नाही. कमीत कमी आपण किती एक दहा पंधरा ऊस तरी काढले तसे.
ಹ್ಞೂ
हं हो का,
ನೋಡಲ್ಲ.
ಇದು ಕೊಯ್ರ್ ನಡ್ಬಾರ್ದು, ಪೂರ್ಣ ನಡ್ಬರ್ಕಿಂದ ಹಿಂಗೆ ಇದು ಮಾಡಿ ಕೈ ಇದು ಸಾವಕಾಶ. ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಇಲ್ಲ ಹಂಗೆ ತೋರಿ, ಹಂಗೆ ತೋರಿ ಸರ.
ಹರಿ
ಬಿಡ್ರಿ, ಇದು ಮಾಡ್ರಿ, ಹಿಗ್ಗಿಸ್ರಿ.
ಹ್ಞೂ ಅದಾವಾಗ हे आतून ह्या पद्धतीने खात जातो आणि तो जो गाभा आहे तो पूर्णपणे वाळून जातो. त्यासाठी फवारणी व्यवस्थापन ऊसामध्ये करणं गरजेचं आहे. आता हा ऊस पण सेम तसंच झालेला आहे. ज्यावेळी आपण आतून हिरवा, वरून हिरवा आहे आणि आतून पूर्ण ऊस पोखरलेला आहे, ह्याच्यामुळे काय होते, जे आपल्याला ऊसाची जी अपेक्षित संख्या पाहिजे ती भेटत नाही. हे बघा,
ಒಕ್ಕಡ್ಲೆ.
अशा पद्धतीची जे अळी किंवा कीड जी आहे ही मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. वरून तर काहीच नाही. आणि बघा त्या पद्धतीनं आतून लाल होत जातो ऊस आणि पूर्ण त्याची ग्रोथ थांबून जाते. हो का?
ಈ ಥರ ಭೀ ಅದ.
हम्म ತಿನ್ಕೋತ ಹೋಗ್ಯಾವ
ಹ್ಞೂ ಆದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಏನು.
ಹೋಲ್ ಎಲ್ಲಿ ಬಿದ್ದೋ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲಿ
ಹ್ಞೂ.
ಹ್ಞೂ,
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ
ಇಲ್ಲ, ಮ್ಯಾಗಿಂದ ತೆಳಗ್ ಬಂದಿರ್ತವೆ.
ಇಲ್ಲಿ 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 ಕೇಳ್ರಿ.
ಹಾಂ.
ಹ್ಞೂ.
हो का? शंभर टक्के जिथं तुमचा ऊस, तर ह्यासाठी सध्या फवारणी व्यवस्थापन गरजेचं आहे. हे आपण सध्या प्रत्येक जर बघितलं एक या किती दहा पंधरा ह्याच्यातनं काढलं तर एवढी संख्या असताना आपल्या ऊसाची जी संख्या कसं मेंटेन होणार, त्यासाठी फवारणी व्यवस्थापन हे सध्या गरजेचं आहे. खाली तुम्ही डोसेस टाकण्यापेक्षा जर सुरुवातीला तीन चार महिने फवारणीवरती जर गेलात तर आपल्याला जी अपेक्षित ऊसाची एक समान फुटव्याची वाढ, फुटव्याची साईज आणि जास्तीत जास्त ऊसाची संख्या हे मेंटेन किंवा ती संख्या आपण पोचण्यासाठी फवारणी व्यवस्थापन खूप गरजेचं आहे. तोपर्यंत ह्याच्यानंतर आपण एक फवारणी झालेली आहे, दुसरी फवारणी ही ज्यावेळी देऊ त्यानंतर तुम्हाला त्याचे व्हिडिओ नक्की शेअर करू. तोपर्यंत नमस्कार.